नमस्कार मंडळी, दीपाली चॅनलवरती स्वागत आहे. तर आज हे बघा शेवग्याचं झाड आहे. हे आमचे जाऊबाई आहेत, त्याने भाजीसाठी शेवग्याचे पाले घ्यायला लागले. तर याची भाजी खूप छान होते आणि शरीराला पौष्टिक पण आहे. बघू शकता तुम्ही, शेवग्याचं झाड खूप मोठं आहे, छान आलेलं आहे. हे बघा, शेवग्याच्या शेंगाची पण भाजी होते, पातळ भाजी, आमटी आणि फ्राय पण होते शेवग्याचं शेंगाचं.
शेंगाची पण भाजी करतात आणि पाल्याची पण करतात.
आणि हे पाल्याची भाजीसुद्धा शरीराला शरीराला खूप पौष्टिक आहे. भाजी बनवण्यासाठीच त्याने हे पाला घ्यायला लागलेत. हे पाल हे पाल्याची भाजी खूप छान होते.
फांट्या लावल्या तर येते
हा फंटा पण होता याचा.
फांट्या झाल्यावर येते. फांटा येऊन शाळेत कोंब.
हे बघा, ह्यांचं पण चॅनल आहे आशा रेसिपी म्हणून. चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.